नमस्कार, कसे आहात सर्वजण? तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर तुम्ही म्हणाल हे सकाळी सकाळी झाडू हातात घेऊन काय हिनी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर आज आहे शनिवार. तर शनिवारची मी कोणती कामं करत असते, दोन कामं ही महत्त्वाची मी करतच असते, तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ही बेसिक कामं आहे ॲक्च्युली, पण खूप यूजफुल असतात आणि खरंच त्याचं बेनिफिट पण होत असतं. तर ते म्हणजे काही नाही, असं काही खूप जगावेगळं असं काही करत नाही मी. तर मी दर शनिवारी घरातले जाळे वगैरे जे आलेले असतात ना, तर ते काढायचं काम मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या आधी करत असते. तर जाळं येऊ अगर नाही येऊ, पण 8 दिवसातून एकदा मी पूर्णपणे सगळं घर हे जाळ्यांनी, जाळं जे आलेलं असतं ते सर्व काही काढून घेत असते. मेन म्हणजे आपला एंट्रन्स हा खूप महत्त्वाचा असतो, कारण की कोणतीही निगेटिव्ह एनर्जी म्हणा किंवा नकारात्मक शक्ती ही इथूनच एंटर होत असते ना. तर मग आधी सगळ्यात आधी पहिल्यांदी एंट्रन्स हा आपला नेहमी स्वच्छ कसा राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर मग त्याच पद्धतीने मी पूर्णपणे माझा जो एंट्रन्स आहे किंवा किचन, बेडरूम, हॉल यामधलं सर्व काही जाळं जळमटं जे काही होतं ते सर्व काही काढून घेतलेलं आहे सकाळी सकाळीच. आणि त्यानंतर सोफे वगैरे सरकवून घेतले. कसं आहे ना, आता थोडंसं घरगुती उद्योग चालू झाल्यामुळे ना थोडं दुर्लक्ष होतं आहे घराकडे. तर हे सोफे वगैरे सरकवून मला झाडलोट वगैरे करता येतच नव्हती. तर आज थोडंसं काम कमी होतं, कमी म्हणजे 2-3 दिवस काम बंदच आहे पॅकिंगचं. त्यामुळे मग म्हटलं चला सगळे जाळे जळमटे वगैरे सगळं काही घर स्वच्छ करून घेऊया. आणि दुसरं महत्त्वाचं करत असते मी ते म्हणजे दर शनिवारी पाण्यामध्ये मीठ टाकून पाण्याने त्या लादी पुसत असते. तर इतर वेळ तर टाकतच असते, पण आवर्जून शनिवारी हे काम मी करत असते. आणि त्या पोचाने म्हणजे आपला एंट्रन्स जो आहे तो सगळा काही स्वच्छ असा करून घेत असते. फक्त एंट्रन्सच नाही तर मी पूर्ण दरवाजे वगैरे हे सुद्धा मी मिठाच्या पाण्याने पुसून काढत असते, कारण की जी काही निगेटिव्ह एनर्जी वगैरे असते ती आपल्या घरामध्ये एंटर होत नाही आणि आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्नतेचं आणि पॉझिटिव्ह एनर्जीने आपलं घर हे भरलेलं असतं. कसं आहे ना, नेहमी आपण असाच प्रयत्न करायचा की घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण कसं निर्माण होईल किंवा पॉझिटिव्ह वेव्स आपल्या घरामध्ये कसे निर्माण होतील याच पद्धतीने आपण विचार करून सर्व काही स्वच्छता ही करायची असते. तर मीठ हे कसं जंतुनाशक पण आहे, कीटकनाशक पण आहे. आणि कसं म्हणतात की मिठाने नजर म्हणा किंवा काही पटकन उतरते किंवा निगेटिव्ह एनर्जी ती सुद्धा दूर होण्याचं काम मीठ हे करत असतं. तर नेहमी पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्ही लादी नक्की पुसत चला. लिक्विड वगैरे तर टाकतच असतो आपण, पण मीठ टाकून नक्की तुम्ही लादी पुसत चला. आणि शनिवारी ही गोष्ट कराल तर खूप याचे फायदे आणि बेनिफिट्स आपल्याला मिळत असतात. तर चला, माझं सर्व काही म्हणजे जाळ वगैरे काढून झालं, लादी वगैरे पण पुसून झालेली आहे. आणि सकाळी केला होता आम्ही पोह्यांचा नाश्ता, तर त्याचीच भांडी वगैरे सर्व काही पडलेली होती सिंकमध्ये. दुपारच्या स्वयंपाकाला मला अजून सुरुवात करायची आहे, त्याआधी म्हटलं सिंकमधली सर्व काही भांडी घासून घेते आणि किचन पण पूर्णपणे स्वच्छ करून घेते. आणि हो फ्रेंड्स, मी तुम्हाला तुमच्यासोबत आहे ना ढाबा स्टाईल भरीत कसं बनवतात, wangyche bharit कसं बनवतात ढाबा स्टाईल, हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा, कारण की खूप असं टेस्टी आणि काहीतरी युनिक पद्धतीने मी ते केलेले आणि ते तुमच्यासोबत मी शेअर पण केलेले. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आवडलं तर तुम्ही पण ते ट्राय करा. पण साफ करून एकदा पुन्हा शॉवर घेते, छानशी फ्रेश होते आणि मगच स्वयंपाकाला दुपारच्या लागते. तोपर्यंत म्हटलं की चला आता किचनमधलं जे काही बारीक सारीक वस्तू आहे माझ्या त्या पण मी सगळ्या घासून पुसून वगैरे घेते. आणि नळ तर मला हा सारखा साफ करावाच लागतो, कारण की कसं फोडणीचा वगैरे जे तेलकटपणा असतो ना तो पण नळावर साचून राहतो, तर नळ पण मला सारखा साफ करावा लागतो. आणि टाईल्स वगैरे पण चिकट होतात, तर मग त्या पण सारख्या साफ करून घेत असते. आणि मनी प्लांट लावलेला आहे, ॲक्च्युली म्हणजे तोडून आणलेली त्याची फांदी. असं म्हणतात की चोरून आणल्यानंतरच मनी प्लांट जगतो किंवा काय, तर त्याची काय मला आयडिया नाही आहे. पण छोटीशी फांदी ही मी माझ्या खालच्या फ्लोअरवरून तोडून आणलेली आहे आणि ती ह्या काचेच्या बॉटलमध्ये लावली. तर त्याला बघा ना 3 पानं ऑलरेडी होतं, चौथं पान पण त्याला आता आलेलं आहे. तर त्याची ग्रोथ होते, याचा मला खूप आनंद होतोय, कारण खूप दिवसापासून मला मनी प्लांट लावायची खूप इच्छा होती, तर ती मी आता लावलेली. पण त्यात काय झालेलं ना की मी एक रील्स का व्हिडिओ बघितलेला की मनी प्लांट लावल्यानंतरचे फायदे नुकसान असे पण होत असतात. तर बघूया आता काय होतं ते, काही आयडिया नाही मला.
तर हाय गाईज, मी मम्मीच्या ब्लॉगमध्ये आहे आज. तर मी ना आज चिप्स घेतले घरात शोध.
चिप्स आहे का ते?
हा अरे चिप्स टिक्स एकच तर मी घेतले आणि ही शेव घेतली.
चिप्स आहे ना.
घरातले सामान शोधून शोधून मी सगळं बनवतोय. तर आणि मम्मी कांदा वगैरे चिरून देते याला. तर चला याच्यात खूप कमी शेव होती. वा,
सर्व किचन धुवून वगैरे सगळा साफ झाल्यानंतर याला सुचतंय काहीतरी बनवून दे म्हणून. इतक्यात मी किचन वगैरे सगळा साफ केला ना.
हा तू केला, पण तू ते साफ बनायचं ते करत होती ना. हा का नाही गाईस, करत होती ना, भांडे घासत होती ना मम्मी. कमेंट मध्ये हा का नाही सांगा. वाव, आज काय मस्त माझी डिश बनतीये.
तर बघा आता माझा सर्व काही किचन साफ झालेला होता. असं तसं मला स्वयंपाकाला लागायचंच आहे, पण किचन इतकं स्वच्छ केल्यानंतर मध्येच वेदांचं हे काहीतरी निघालं, कांदा कापून दे, टोमॅटो कापून दे, काय ते शेव वगैरे कुठून शोधली डब्यातून आणि त्यावर टाकले. तर आता हे बघा मी तुम्हाला दाखवते की डब्बा मी हा दाखवला ना, प्लास्टिकचा डब्बा आहे हा, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर अशा प्रकारे स्टोअर करून ठेवत असते. छानपैकी निसून धुवून वगैरे मी प्लास्टिकच्या ह्या डब्यामध्ये कोथिंबीर स्टोअर करते. मला ती 8 एक दिवस मस्तपैकी ती कोथिंबीर जात असते.
छान राहते, फ्रेश राहते, ताजी राहते. पेपरमध्ये तरी ती इतकी छान राहत नसेल, पण ह्या जो डब्बा हा प्लास्टिक त्याच्यामध्ये कोथिंबीर खरंच खूप छान राहते. तुम्ही नक्की ट्राय करा ही ट्रिक. आता चला वेदांचं झालं स्नॅक्स करून, नक्की ट्राय करा ही ट्रिक तुम्ही. तर चला आता माझं फ्रेश वगैरे झाल्यानंतर आता मेन याच्यावर येऊया आपण, की मी तुमच्यासोबत शेअर करणार होते की bharit कसं करायचं. तर ते wangyche bharit, सॉरी वांगे घेतलेले मी इथे आणि त्याला चारी बाजूने अशा चिरा पाडून घेतलेले आहे. त्याच्या आधी वांगी सगळी स्वच्छ धुवून पुसून घेतली होती. त्यानंतर काय केलं, लसूण सोलून अख्खा लसूण आणि मिरच्यांचे अर्धे अर्धे तुकडे करून ते या पद्धतीने चिरा पाडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ते खोचून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर दोन्ही वांग्यांना मी त्याच पद्धतीने मिरची आणि लसूण खोचून घेतलेला आहे. त्यानंतर चारी बाजूने त्याला तेल लावून घेतलेलं आहे वांग्यांना. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे आणि मंद आचेवरती आपल्याला पूर्ण वांगी ही काळी होईपर्यंत, वरतून ती काळी होईपर्यंत आपल्याला छान मंद आचेवरती ती भाजून घ्यायची. त्यानंतर एक चाकूच्या साहाय्याने मध्ये खोचून बघायचं आहे. चाकू पूर्ण आतमधपर्यंत गेला की समजायची वांगी आतपर्यंत चांगल्या पद्धतीने भाजल्या गेलेली. त्यानंतर 2 टोमॅटो घेतले, ते पण छान स्वच्छ असे धुवून घेतले आणि ते पण वांगे जसे भाजतात त्याच पद्धतीने ते भाजून घेतले. टोमॅटोला काही तेल वगैरे मी काही लावलेलं नाही आहे. टोमॅटो तसेच छानपैकी स्वच्छ धुवून डायरेक्ट मंद आचेवरती भाजायला ठेवलेले. टोमॅटोसुद्धा छानपैकी वांग्यांसारखेच काळे होऊ द्यायचे आणि नंतर चाकूच्या साहाय्याने बघायचे आतमध्येपर्यंत वांगे टोमॅटो छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यानंतर वांगं सोलून घ्यायचं आहे. आणि फ्रेंड्स, माझी काही सांगण्यात चुकी होत असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा किंवा ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला जसं दिसतंय त्याच पद्धतीने तुम्ही bharit करू शकताय. त्यानंतर वांग्यांवरचं जे हे काही काळं सालं असतं वगैरे, जे काळं असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि वांगं चांगल्या पद्धतीने स्वच्छ करायचं आहे. टोमॅटो पण छानपैकी आपल्याला जे काळं साल आहे ते काढून घ्यायचं आहे. जास्त म्हणजे शक्यतो प्रयत्न करायचा की ते ठेवायचंच नाही, कारण की ते जर जेवणाच्या म्हणजे ताटामध्ये आलं किंवा घास खाल्ल्यानंतर जर तोंडात आलं ना हे जे काळं साल, तर मग पूर्ण मूड चालला जातो आपला जेवणाचा. तर आता इथे बघा टोमॅटो वांगे छानपैकी स्वच्छ करून घेतलेले आहे मी आणि मग नंतर फोकच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला टोमॅटो, वांगं आणि जे काही आपण मिरच्या लसूण जे खोवल्या होत्या त्या चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या. त्यानंतर कडकडीत तेल तापल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं आपल्याला ब्राऊन कलरचं होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचं आहे. त्यानंतर तडका द्यायचा आपल्याला मस्त असा जिरे मोहरी टाकायची, कडकडीत तेल तापू द्यायचं आहे हां, आणि कोथिंबीर टाकायची. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची पण टाकून छानपैकी फ्राय करायचं आहे. त्यानंतर टाकायचं त्यामध्ये कांदा. तर मोस्टली भरताची पद्धत अशीच असते, bharit करण्याची पद्धत, पण वांग्यामध्ये जेव्हा आपण लसूण आणि हिरवी मिरची खोवून आणि ते भाजतो ना, तर त्याची टेस्ट काहीतरी वेगळीच येते, त्याच्यामध्ये तो फ्लेवर उतरतो, तो खूप छान हे wangyche bharit हे तयार होत असतं. तर आता बघा इथे मी हळद वगैरे टाकून घेतली, कांदा छानसा तांबूस होईपर्यंत भाजून घेतला आणि जे काही आपण वांग्यात स्मॅश करून घेतले ते ताटामध्ये ते आपण ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघा की इथे छानपैकी फ्राय झालेलं आहे. माझं काही रेसिपीचं चॅनल नाही आहे, त्यामुळे मला काही रेसिपी इतकी स्टेप बाय स्टेप सांगता आलेली नाही आहे, तरी पण तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. वांगं चांगलं भाजलेलं असल्यामुळे 5-10 मिनटं आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलं तरीही छान होतं. आणि त्यानंतर त्यावर टाकायची कोथिंबीर. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनटं ठेवल्यानंतर बघा वांग्याचा कलर bharit केलेलं जे आहे त्याचा कलर किती छान असा चेंज झालेला आहे. तर चला आता मी मस्त ताटामध्ये दही, पोळी आणि wangyche bharit वाढून घेतलेलं आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि युजफुल झालेला असेल. भरपूरशा टिप्स वगैरे तुमच्यासोबत मी आज शेअर केलेले आहे. तर शनिवारी काय केलं पाहिजे वगैरे, bharit कसं करतात ते. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.